पालकमंत्री पदाचं जे त्यांना कधी आयुष्यात मिळालं नाही, ज्यांनी आतापर्यंत त्यांना दिला, त्यांचा विश्वास विकून त्यांनी केलं काय? त्यांनी या नात्याचा सौदा केला. बरोबर शब्द आहे, या नात्यांचा सौदा केला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.
एक काळ होता जेव्हा हे सगळं त्यांचं कुटुंब होतं. आदरणीय पवार साहेब त्यांना आपल्या चिरंजीव सखे वागवायचे. 2014च्या आधी तुम्हाला कुठल्या तरी फाउंडेशनच्या ऑफिसच्या बाहेर रांग लावा लागायची, बरोबर का नाही? आणि 600 रुपयाची पेन्शन कधी 600 मिळायचीच नाही, बरोबर? 200 रुपये द्यायचे, 400 रुपये खिशात ठेवायचे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.
आधीचा काळ आपण लक्षात ठेवा, तेव्हा प्रत्येक महिलाला, प्रत्येक ज्येष्ठ व्यक्तीला मताचं गोळाबेरीज म्हणून काम केलं गेलं. 2014च्या आधीचा काळ लक्षात ठेवा, 600 रुपयाची पेन्शन होती. कोणी स्वतःला श्रावण बाळ म्हणून पदवी निर्माण केली. त्यांना इतिहासामध्ये किती श्रावण बाळ हे शब्द कशासाठी वापरलं जातं हे त्यांना ठाऊक आहे का नाही मला माहीत नाही, बरोबर? सगळ्यात महत्त्वाची बाब, एक दृश्य तुमच्या डोळ्यासमोर ठेवा. 2014च्या आधी तुम्हाला कुठल्या तरी फाउंडेशनच्या ऑफिसच्या बाहेर रांग लावा लागायची, बरोबर का नाही? आत्ता पण उत्तूरचं मध्ये एक व्हिडिओ व्हायरल झाला की कुठल्या तरी शाखेच्या बाहेर रांग लागून महिला लाभार्थीचे पैसे घेण्यासाठी महिला रांगेत बसल्या, बरोबर? आणि 600 रुपयाची पेन्शन कधी 600 मिळायचीच नाही, बरोबर? 200 रुपये द्यायचे, 400 रुपये खिशात ठेवायचे. सर्व्हिस चार्जेस, हा म्हणजे भारतीय सरकारने GST आणली 19 मध्ये, आधी आली कागलमध्ये, आधी कागलमध्ये GST होती. काम केल्यामुळं तुमच्याकडून किरकोळ 400 रुपये घ्यायचे. पासबुक आजही 14च्या आधी सोडा, आजही जेवढे लाभार्थ्यांनी समोरून काम करून घेतलेलं आहे त्यांच्या जे लाभार्थी म्हणून लाभार्थी शब्द वापरतो, त्यांच्या हातामध्ये त्यांचं पासबुक नाही आहे.
जे डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक आहे, बँक चांगली आहे, मी बँकेला काही दोष देत नाही, त्यांची पासबुक त्यांच्या हातात नाही आहे. ही पासबुक इकडच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या घरामध्ये पडून आहे. आत्ता जेव्हा आपण लोकांना आपलं मानतो, आपल्या कुटुंबाचं सदस्य म्हणून मानतो, आता फरक बघा. आता बघा तुम्ही लोक डायरेक्ट तुमच्या खात्यावर पैसे येतात. आमच्या कुठल्याही कार्यकर्त्याच्या घरासमोर तुम्हाला रांग लावा लागली का? का माळ बंगल्यावर काय राजा विरुद्ध प्रजा जे काय म्हणतात, का राजाच्या दारामध्ये तुम्हाला रांग लागा लागली का? आज पासबुक तुमच्या हातामध्ये सगळ्यांच्या मिळणार आहे. आपण राजे विक्रमसिंह घाटगे बँकेमध्ये शून्य बॅलन्सचं खातं उघडलं. शून्य बॅलन्स म्हणजे हे सांगतो काय आहे, तुम्हाला या बँकेमध्ये कमीत कमी 200 रुपये 300 रुपयेचं बॅलन्स ठेवायची आवश्यकता लागत नाही. आणि पेन्शन जेव्हा खात्यावर येते तेव्हा राजे बँकेच्या पिग्मी एजंटतर्फे घरपोच तुम्हाला सेवा मिळते, याचा मला सार्थ अभिमान आहे. घरपोच सेवा प्रत्येक महिलाच्या, आमच्या माता भगिनीच्या हातामध्ये पासबुक आहे. मी प्रत्येक महिलाकडे गेल्यानंतर विचारतोय, पासबुक तुमच्या हातात आहे का नाही? 100% हातात आहे. मला एक सांगा, आपण जेव्हा एक संविधानिक पदावर जातो, आता जे मागच्या वेळी संवैधानिक पदावर गेले 1,16,000 मतावर गेले, मग ते संविधानिक पद फक्त 1,16,000 लोकांसाठी आहे का? असं आहे का? आणि संविधानिक पदावर गेल्यानंतर आपण सगळ्यांसाठी काम करायचं असतं. ज्यांनी आपल्याला मतदान केलं आणि ज्यांनी आपल्याला मतदान नाही केलं त्या सगळ्यांसाठी काम करायला लागतंय. लाभार्थ्यांना लाभार्थी मानून चालत नाही, आपलं घरचं मानून त्यांना सर्वांगीण विकास केला पाहिजे. इकडं आम्ही आता तेच नवीन धोरण सुरू केले. मी आपल्याला सांगतो, इथं कुठल्याही महिलाला आज येताना तुम्हाला पेन्शनचे 50% पैसे पाहिजे असेल तर सभेला हाजरी लावा, असं कोणाला बोललोय का? कोणाला बोललोय का? असं विरोधी पार्टीमधल्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी स्टेजवर उभारून भाषण करून दाखवावं, चॅलेंज नाही करू शकत, कारण हीच परिस्थिती आहे. मला एक सांगा, शासनाचे पैसे लोकांपर्यंत पोचवायचं काम हे लोक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये जिथून निवडून एक व्यक्ती येतो त्या संविधानाचा आदर ठेवून त्याचं कर्तव्य आहे का नाही? आहे का नाही? मग तुम्हाला शासनाचे पैसे लाभार्थ्यापर्यंत पोहोचवायचं काम केल्यानंतर पावशेर ठेवायची आवश्यकता का वाटते?
बरोबर का नाही? बरोबर. आता ह्यांनी एक शब्द वापरला, गद्दार विरुद्ध स्वाभिमान. मी फक्त दोघांमधला फरक सांगतो. आज हा समरजित घाटगे आपल्या कुटुंबाच्या सदस्यांवर एक स्नेह मेळावा घेतोय. मी काही दिवसापूर्वी काही चुकीचे शब्द वापरले गेले, काही चुकीचं वक्तव्य केलं गेलं, ज्याचा आज पेपरमध्ये <coughs> उल्लेख आला. मला एवढंच सांगायचं आहे की जे शब्द वापरले गेले त्याच्यावर लक्ष देण्याऐवजी ते शब्द का वापरले गेले याच्यावर सज्जन मला असं वाटतं की जास्त लक्ष दिलं पाहिजे. का वापरले गेले माहितीये का? आदरणीय शरदचंद्र पवार साहेब सभेला इथं येतात. महाराष्ट्रामध्ये कुठंही पवार साहेब प्रवेशाला आणि सभा घ्यायला कुठंच गेले नाही. कागलमध्ये एकमेव पहिलं उदाहरण ते आले. त्याच्या आधी जयंत पाटील साहेब आले, परवा सुप्रियाताई पुण्याच्या मेळाव्यात आल्या, पुढच्या मेळाव्यामध्ये जितेंद्र आव्हाड साहेब, सचिन अहिर साहेब सगळीच आहेत. एक समजून घ्या की ज्यांनी जे काही चुकीचे वक्तव्य केले ते का केले? कारण एक काळ होता की हे सगळं त्यांचं कुटुंब होतं. मी आता काय शब्द वापरतोय, काय बोलतोय, शांतपणे ऐका. एक काळ होता जेव्हा हे सगळं त्यांचं कुटुंब होतं. आदरणीय पवार साहेब त्यांना आपल्या चिरंजीव सखे वागवायचे, चिरंजीवच होते. सुप्रिया ताई त्यांना धाकट्या भावासारखं राखी बांधायची, थोरल्या भावांसारखं राखी बांधायचे, बरोबर का नाही? सुप्रियाताई राखी बांधायचे. हे संबंध होते, हे नातं होतं. राजकारणामध्ये आपण निर्णय वेगळे वेगळे घेऊ शकतो, पण त्यांनी केलं काय? त्यांनी या नात्याचा सौदा केला. बरोबर शब्द आहे? या नात्यांचा सौदा केला, या नात्यांची डील केली ईडी आणि पालकमंत्री पदाच्या तुकड्यासाठी. बरोबर डील केली, या संबंधांचा सौदा केला. आणि मला अंदाज आहे हे सौदा केल्यामुळं त्यांना आता एकंदरीत रात्री झोप येत नाही. ही झोप नसल्यामुळं असे चुकीचे शब्द येतात, कारण त्यांना आता त्यांचं आत्मचिंतन व्हायला लागलंय की मी मोठी चूक केली, हे सगळे संबंध गमवून ज्या गोष्टीसाठी मी तिथं गेलो हे माझ्यासाठी फार चुकीची गोष्ट आहे. आणि ते जे राग आहे, फ्रस्ट्रेशन, समरजित घाटगेपेक्षा मी माझे संबंधांचा सौदा केला, माझ्या निष्ठेचा सौदा केला, माझ्या वडिलाच्या प्रेमाचा सौदा केला, माझ्या बहिणीचा विश्वासाचा सौदा केला आणि सौदा करून पालकमंत्री पदाचं जे त्यांना कधी आयुष्यात मिळालं नाही, ज्यांनी आतापर्यंत त्यांना दिला, त्यांचा विश्वास विकून आज त्यांनी त्यांच्या नेत्याला या उतरत्या वयामध्ये साथ सोडली.
याचा राग आहे. आणि मला एखादा 100% अंदाज आहे की यामुळं त्यांना आता आयुष्यामध्ये झोपच लागत नाहीये. मला त्यांनी ते वक्तव्य केल्याबद्दल कुठला राग नाहीये, मला कीव येते आज त्यांच्याकडे ही परिस्थिती बघून. मला दया येते की अशा व्यक्तीची अशी अवस्था होऊ शकते. पण मी एक सांगू तुम्हाला, प्रत्येक गोष्टीची एक सीमा असते आणि ती सीमा आता ओलांडलेली आहे. आणि आता येत्या काळामध्ये कागलचे हेच स्वाभिमानी जनता प्रत्येक व्यक्तीला ज्यांनी ही सीमा ओलांडली आहे त्यांची जागा दाखवून देणार याची मला पूर्णपणे खात्री आहे. काय बोललं गेलं आदरणीय पवार साहेबांच्या सभेनंतर की एका अल्पसंख्याक व्यक्ती, सॉरी सर्वसामान्य, अल्पसंख्य सर्वसामान्य, बरोबर, हा इलेक्शन नंतर शोधू आपण ते 100%. सर्वसामान्य व्यक्तीला पवार साहेब का मागे लागले? मला हे वक्तव्य केल्यानंतर एकच विषय आहे, तुम्ही राजकारणामध्ये ठीक आहे आपण निर्णय घेतो, पण आपल्या वडिलाला असं जातीवाद असायचा आरोप हे करणं योग्य आहे का? स्वर्गीय राजेसाहेबांना सोडल्यानंतर हे राम मंदिरच्या काळामध्ये तुम्ही टीव्हीमध्ये इंटरव्ह्यू देता की स्वर्गीय राजेसाहेब कोणाला संबोधित करताय बघा, ज्यांनी तुम्हाला राजकारणामध्ये निर्माण केलं, बरोबर. राजेसाहेब माझ्याकडे आले, ऐका महिलांनो, मला म्हटले माझ्याकडे पैसे नाहीत, माझ्याकडे फक्त 15,000 रुपये. म्हणजे काय बोलतो आपण राजेसाहेबांच्या बद्दल, त्याचा भान ठेवला पाहिजे. माझ्याकडे फक्त 15,000 रुपये आहेत. राजेसाहेबांनी मला विनंती केली, मी तुला मला हात जोडतो, मला तुम्ही शासनाचे पैसे द्या, तुमच्याशिवाय हे मंदिर होऊ शकत नाही. अहो तुम्ही मंदिर बांधलं नाही बांधलं त्याचं श्रेय घ्या, पण स्वर्गीय राजेसाहेबांचा अपमान तर असं करू नका. स्वर्गीय मंडलिक साहेबांची साथ सोडल्यानंतर ज्या सदाशिवराव मंडलिक साहेबांनी तुम्हाला केडीसी बँकमध्ये आणलं, केडीसी बँकमध्ये तुमची एंट्री मंडलिक साहेबांमुळे झाली, त्यांच्याच महालक्ष्मी दूध संघाचे पैसे थकले असल्यामुळं त्या महालक्ष्मी दूध संघाचा रिकव्हरीचा बोर्ड त्याच नेत्याच्या घरासमोर लावला, लावला का नाही? काय वेदना झाली असेल मंडलिक साहेबांना? ज्या स्वर्गीय कुपेकर साहेबांनी तुम्हाला गडहिंग्लजमध्ये ओळख करून दिली, माझा मुलगा म्हणून त्याला मतदान करा, त्यांच्या निधनानंतर संध्या काकींवर जोक करताना काकींनी पक्ष बदलला, त्या पडतील, कोण ठरवणार?
हे कोण ठरवणार? आणि आज पवार साहेबांना आपण बोलताय की तुम्ही असं कसं करता. मला आपल्या सगळ्यांना हेच सांगायचं आहे की याचा एक विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. पुढच्या काळामध्ये बऱ्याच टीका टिप्पणी होतील, पण मी तुम्हाला आज सांगतो की या गोष्टीकडे आपण बघताना की कागल गडहिंग्लज उत्तूर विधानसभानी आत्ता हा निर्णय घेतला पाहिजे की ज्या लोकांनी आपली निष्ठा विकली, ज्या लोकांनी आपला स्वाभिमान विकला आणि ज्या लोकांनी ईडी आणि आपल्या पालकमंत्रीच्या स्वार्थापोटी आपल्या नेत्याचा विश्वास विकला, त्यांना येत्या काळामध्ये या जनतेने जागा दाखवून द्यायला पाहिजे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.